गुन्हे शाखा युनिट दोनने सातपूर परिसरातून बारा हजार रुपये किमतीचा मोबाईल हँडसेट तसेच आरोपीला ताब्यात घेतलंय. नाशिक शहरात दैनंदिन घडणाऱ्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीने तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांवर आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले. सव्वीस मे रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक इसम हा चोरीचा मोबाईल विक्री करण्यासाठी श्रमिक नगर सातपूर नाशिक येथे येणार असल्याची गोपनीय माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, अनिल आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील यांनी सापळा रचून संशयित आरोपी ज्ञानेश्वर रामदास जाधव वय वर्ष पंचवीस, दुर्गामाता मंदिराजवळ I T I colony Shramik Nagar Satpur याला बारा हजार रुपये किमतीच्या मोबाईल हँडसेटसह ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये त्याने मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. सदर मोबाईल चोरी संदर्भात सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल असल्याची माहिती सातपूर पोलिसांनी दिली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार राजेंद्र घुमरे, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, अतुल पाटील यांनी केली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.